चंदा, ए चंदा, इकडे तू बाहेर.
का नो, का झालं?
त्या पोराला काय तर समजून सांग. एवढं बाहेर करत आहे तो. कालपासून पाहिजे ते नाटक. माझ्या पोराला झालं कालपासून मारत आहे या. अरे का तर खराब खराब शिवाय देते म्हणते याले? काय डोकं बीक आहे का नाही? मग झाटभर आहे ना, बोलणं लय मोठे मोठे गोष्टी येते का तुले मोठ्या माणसासारखं? आता डबल तू याला काय म्हणून पाय, तुला कानाखाली देतो दोन लावून. काय वाटत आहे तुले?
सर्व गलती काय माझ्याच पोराचं नाही, माहित आहे ना तुझा पोरगं बी कसं आहे.
अरे वा रे वा चंदा, त्याला जरा समजून सांगायचं आणि त्याच्याकडून भाग घेत आहे तू. काय अक्कल गिन आहे का नाही हो तुले? अहो त्याला जरा काही चांगलं वळण दे ना. हा बाप बी तसं, पोरगं तसं, तू बी तशीच.
ए बाई, तू राहू दे, जास्त बोलून राहिले आता. तू जा बरं घराकडे, झालं तुझं भक्कम नाटक.
हो जातो मी घराकडेच जातो. इथं काही तुझं घर घुसायला नाही आलो मी.
माझ्या घरी घुसले तरी माझा नवरा तुला पोचते, तू तेवढं काही टेन्शन नको घेऊ.
हो हो, तो नवरा पोचते म्हणते, पण तुम्हालाच पोच म्हणणं बरोबर दोघाले. माझा नवरा मला पोचते.
हो हो राहू दे, तेवढं काही नाका नको सांगू. माहिती आहे सर्व गावालेच तो लपडा, परवाचा लपडा सर्वांनाच माहित आहे. एवढं नाका तर बोलू नको येऊ.
कोणती नंगट रांड होय हो सांगणार तुले? त्या तोंडात किडे पडो खाली मरून राव तिनं. काही एक बदनामी करून राहिले मायवाले. एक नंबर बेवर आहे तुम्ही लोक.
तू बेवर कोणाला म्हणताय हो? तूच तर सात नंगाट आहे आणि इथे येऊन पटवा लागली तू. जाऊन मर ना तिकडे घराकडे जाऊन, झाला असेल ना तुला.
अरे बाई काय सांगू आता, आणखी एक नवीन आफत माया मागे लागले बदनामी करायले. तुला मरा हो, मरून जातो, किडे पडा हो साले.
अहो किडे तर तुले पडते हो, तू तर सडून मरते हो त्या बोलण्यावरून. तू काय सांगत आहे?
अहो छिनाल रांड, पुरा खानदान मरून जा तुमचं. तुम्हाला तुमच्या घरी जीवा नाही राव जीवा, असा श्राप देतो.
तुलाच राब तुलेच लागते, तुमचा खानदान मरते, तुम्हालाच देवा नाही राहत. हो चंदा, काय चालू आहे? काय नाटक चालू आहे इथं? अहो तुम्हाला काय सांगू मजाचे बाबा, तुम्ही गेल्यापासून ही आली माझ्या मागे कटकट कटकट लावली, दिवस चालले झगडा करायला लागले माझ्यासोबत.
अहो, सांग आणि नवऱ्याला सांग, एक ते दोन सांगून द्यायचं. त्या पोरगा खोडी गेला ते नको सांगू, दुसरे सांगत जा भाई त्याचे. आणि मला नंगा नंगा रांड म्हणते तू एक नंबर छिनाल आहे तू.
ऐकले का मजाचे बाबा, मंगळपासून माझा जीव खाऊन टाकली ना. ए बाई, काय बोलून राहिली होते एवढे तू? लेकराचं चालूच राहते ना, आज ना उद्या ते खेळत राहते ना आणि मिळते, काय एवढं झगडा करायला लागते?
हा हा, तेवढं अक्कल नको सांगू, तेवढं आहे ना त्या पोराला सांग अक्कल. तुम्ही सर्व पुरा खानदानच तशी आहे तुमची.
या बाई मागे लागून काय फायदा नाही, विजयलाच फोन करायला लागणार आता. हो लावते नवऱ्याले, चांगला आल्यावर आणि हे चांगला कुचलला पाहिजे.
का सांगते का तू माझ्या नवऱ्याला? का सांगते तू? झगडा करायचा आहे का? झगडा करायचा असेल डायरेक्ट कर ना, काय लागेल नवऱ्याला मदत आणायचं आहे मायावाल्या.
ए बाई, मी बाया मागे नाही लागत. हो लावा ना तुम फोन, कायच्या मागे लागले? हॅलो, ए या, कुठं आहे रे बा तू? अरे यार जरा घरी ये रे मायावाल्या. अरे तुझी बायको आली रे माझ्या घरी, का झगडा चालू आहे घरी?
सांगलं तर ऐकत नाही यार, कशी बाय आहे तुझी बायको. हे राजा तुझ्या पाया पडतो रे, तू घरी ये पहिले, तिला घेऊन जा तुमच्या घराकडे.
हो बातल्या सांग काना भर माझ्या नवऱ्याचे, आणि घरी गेल्यावर म्हणजे आमचे झगडे लावून देत आहे ना बातल्या भोकाचे हो.
अरे विजय लवकर ये रे बाबा, तुझ्या पाया पडतो यार, लवकर ये तू, ते काम फिम मग करत बस राजा.
अरे काहून रे भाऊ, का झालं? अर्जंट आहे, अर्जंट आहे, काहून का झालं?
अरे विजू भाऊ का सांगू यार, आता मंगांपासून झगडेच चालू आहे, एक बी ऐकत नाही, दोघे सारखेच झाले आहे ना. त्या बायकोला घेऊन जा रे बा घरी.
हो साले, तुला गमत नाही का घरी? कुठं आहे कुठं झगडा करतच राहते तू, काय अक्कल गिन आहे का ते डोक्यात का मेंदू आहे का नाही म्हणतो? हो म्हणा तुम्ही, हा ना तर माझ्यासमोर आपत का झालं काय नाही काय विचारायचं काहीच नाही, मला डायरेक्ट आले की साले फिले म्हणत आहे. हो चुप राह त्या मायचे साले, चुप बस तू, चल निघ घराकडे. या लोकांसाठी माझ्यासोबत झगडा करताय तुम्ही, एक नंबरचे नंगाट लोक आहे ना, ते काना भरून आता मले आहे ना आपल्या घरी झगडा लावून द्यायला पाहिजे आहे ना, तुला काय माहित आहे, एक नंबरचे नंगाट आहे. अहो तू घराकडे चाल पहिले, अगं दिमाग खराब करू नको, तिथं काम करता करता नाही आलो मी, मला माहितच होता तू घरी राहिला ना काय ना काय आपत आणतेस मायावर. मला घरी चाल म्हणताय, बरं चाल तुला घरी गेल्यावर सांगतो. का सांगते भेंडी घरी गेल्यावर साले, तोंडाला जरा आवरत जा ना, लोक पाहत नाही काही नाही, कुठे चाबर चाबर चालूच राहते आपला.